तर ही होती सकाळची वेळ आणि मी जात होते गच्चीवर, म्हणजे टेरेसवर जात होते आईच्या. आणि जाता जाता तुम्हाला हे दाखवते की इथे ना आईच्या मागच्या प्लॉटमध्ये काही झाडं लावलेली आहेत, त्यातलं हे एक झाड आहे. हे बेरीचं झाड आहे, म्हणजे मला वाटतं याला मलबेरी असं म्हणतात, जे रेडवाले असतात ते. मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे, तुमच्यापैकी जर कोणाला माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की या फ्रूटला काय म्हणतात ते. तर हे असे खूप लागलेले होते, याच्यात तर खूप छोटे छोटे दिसत आहेत पण खूप लागलेले होते. आणि खालच्या ज्या फांद्या आहेत ना, तर त्यांना आमची नोशिता दिदीने त्यावर जेवढ्याही लागलेल्या होत्या त्या लंपास केलेल्या आहेत. वरती मी आल्यानंतर मला हे दिसलं म्हणून मी म्हटलं चला तुम्हालासुद्धा या दाखवाव्या, म्हणून माझा हा, आणि कॅमेरामध्ये ते ब्लर होत होतं म्हणून मग माझा हा अट्टहास चालू होता, प्रयत्न चालू होता तुम्हाला ते दाखवण्याचा. मागच्या प्लॉटमध्ये बरेचसे झाडं लावलेले होते. तुम्ही जर माझे आधीचे खूप आधीचे व्हिडिओ बघितलेले असेल तर मी माझ्या आईच्या गार्डनचा टूर पण दिलेला होता. पण आता तसे कुठलेच काहीच झाडं नाही आहे, फक्त आवळ्याचे, शेवग्याच्या शेंगा हे असेच मोठे 2-4च झाडं आहेत. आणि कारण इकडे ना पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आणि आता तर उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे पाणी अजिबात इकडे येत नाही, म्हणून बरेचसे झाडं जे आहेत ते कोरडी झालेली आहेत आणि आईने नवीन कुठलीच झाडं लावलेली पण नाही आहेत. तर असं होतं. आणि आधी आईचं घर असं होतं ना की आजूबाजूला सगळी शेती होती, त्यामुळे जर आपण गच्चीवर आलो तर उभं राहिलो, बघितलं आजूबाजूला तर लिटरली दुसरं गाव दिसायचं, इतकं पूर्ण मोकळं होतं. पण आता एकही रिकामा प्लॉट दिसत नाही, इतकं इकडे घरे झालेली आहेत. तर असतं कालांतराने सगळ्या गोष्टी बदलत जातात. सो असो. हाय, हॅलो, नमस्कार, मी प्रीती. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि जसं की मी माझे म्हणजे ज्यांना माहीत नसेल तर माहेरी आलेली आहे आणि मागचे 2 व्लॉग मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर आधीचे व्लॉग बघितलेले नसतील तर नक्कीच बघा. हा व्हिडिओ कंप्लीट केल्यानंतर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर मी इथे आली आहे वरती. ही जवळजवळ 7:30-8 वाजेचीच म्हणजे सकाळची वेळ होती, तरीसुद्धा किती ऊन येतंय बघा. तर इथे माझी आई काय करते, तर माझी आई ना बिबडे बनवते, म्हणजे खानदेशमधले फेमस असतात हे, पापडांचा प्रकार असतो. तर ते माझी आई बनवते. आणि खरं तर माझ्या आईने मला सांगितलं होतं की तू आल्यानंतर मी ते काहीच बनवणार नाही आहे, पण कॉलनीतल्याच एका वहिनींना पाहिजे होतं आणि मी आलेली तर मलाही खायला होतील म्हणून मग आईने अगदी थोड्याच प्रमाणामध्ये म्हणजे छोट्याच पातेल्यामध्ये ते बनवलेले आहेत. आणि छान तिचं चाललं. आणि ते कसं बनवतात ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा म्हणजे दाखवलेलं आहे. आता इथे टेरेसवरून थोडंसं नजारा दाखवते. तर हे बघा, समोरच छान असं आवळ्याचं झाड आहे. मागच्या व्लॉगमध्ये मी दाखवलं किती आवळे लागलेले आहेत ते. तर असं होतं. वरती मी खूप जास्त थांबले नाही, आजूबाजूचं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला, पण ऊन इतकं होतं ना, इतकं लागत होतं की ते कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसतच नव्हतं, म्हणून म्हटलं की काही दाखवून फायदाही नाही आहे.
खाली आलो, नाश्ता वगैरे झाला आणि त्यानंतर आता इथे पप्पांचं काय चाललेलं आहे तर मला आणि आईला आईने इथे शेंगदाण्याची कोरडी चटणी बनवलेली होती, तर पप्पा तेच मला पॅक करून देत आहेत. आणि पप्पांना म्हटलं की 2 पॅकेट्स तयार करा, छोटे छोटे 2, एकाच याच्यामध्ये नेलं आणि एकाच वेळा सगळं खोललं ना, म्हणजे बॉटलमध्ये ती स्टोअर केली तर काय होतं की त्या कालांतराने त्याची टेस्ट थोडी बदलते, वासही निघून जातो. म्हणून म्हटलं की 2 छोटे पॅकेट्स करा, कामापुरतं मी एक काढणार आणि एक तसंच ठेवून देणार, कारण जसं लागतं तसं ते ओपन करून आपल्याला ते वापरता येतं. म्हणून मग पप्पा इथे ते पॅक करत होते. आणि दुसरं म्हणजे की माझ्या आईचा स्वयंपाक सुरू होता आणि आई आजही माझ्या आवडीचंच बनवत होते. मी मध्ये 2-3 दिवस नव्हते, मी सासरी गेलेले होते आणि इकडे आल्यानंतर मग आईचं माझं आवडता मेनू चटणी भाकरी, काय कळण्याची भाकर, चटणी आणि आंबाडीची भाजी. तुम्ही बऱ्याच वेळा माझ्या ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल, मला खूपच आवडतं. आणि मी आल्यानंतर आई हे बनवणार म्हणजे बनवणारच. तिचं असं असतं की तुला जे आवडेल ना, तू 4 दिवस जरी राहिली तर 4 दिवसात ती सगळं काही खाऊ घालते. आणि खरं सांगू का, माझं पोट इतकं बिघडलेलं होतं मध्येच 2 दिवस ना, लिटरली मी मेडिसिन खाल्लेली होती, इतकं माझं पोट खराब झालं होतं. आणि ते नेहमीच होतं, कारण आपल्या खाण्याच्या वेळी बदलतात, सगळं काही बदलतं आणि आईच्या हातचं खायला मिळालं म्हटल्यानंतर 2 घास जरा जास्तच जातात आणि त्यामुळे आपलं पोट हे बिघडतंच. तर मस्त इथे बघा, मस्त गरमागरम भाकर, चटणी आणि भाजीवर मी ताव मारला, थोडा रेस्ट केला आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो बाजारामध्ये. shopping करायची होती मला काय, तर बरंच काय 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 घेतलेलं आहे ते अपकमिंग ब्लॉगमध्ये दिसेलच. तर इथे मी आलेली होती. मला ना पैंजण घ्यायचे होते. माझ्या आधीचे जे पैंजण होते ना ते एका ठिकाणाहून तुटले आणि तुटल्यानंतर म्हटलं की चला दाखवूया, बघूया, त्याला जर डाग लावता आला म्हणजे जॉईन करता आलं तर करूया किंवा मग मी दुसरं घेईल. पण इथे आल्यानंतर माझा विचार बदलला की जे जुने आहेत ते मोडून मी नवीनच घेणार, कारण आधी ज्या ठिकाणावरून ते तुटले परत वापरल्यानंतर ते तिथूनच तुटतील असं मला वाटलं, म्हणून मग मी नवीनच घेत होते. तर या काही डिझाईन मी सिलेक्ट केल्या होत्या, तर त्या तुम्हाला दाखवते. आणि इथे काही जोडवेसुद्धा मी घेणार आहे, तर म्हणजे घेतले, तर ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. छान छान डिझाईन्स होत्या, खूप मस्त डिझाईन्स होत्या. त्यातले 2-4 मी साईडला काढले आणि मग त्यातला एक जोड मी घेतलेला आहे. तर कोणती घेतलं काय घेतलं ते पण मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. तर इथे माझं ते सिलेक्शन सुरू होतं आणि भुसावळला मी जेव्हाही येते ना तर या दुकानामध्ये नक्कीच येते. परत तुम्ही नंतर मला कमेंट करून विचारता की कुठून घेतलं काय घेतलं, तर परत सांगते. भुसावळमध्ये सराफ बाजार जो आहे तिथे एक गल्लीमध्ये सुरभी ज्वेलर्स म्हणून आहेत, तिथे चांदीच्या वस्तू मिळतात. आता सोन्याच्यासुद्धा त्यांनी सुरू केलेलं आहे. तर त्यांचं एक जुनं शॉप होतं मध्येच, तर त्यांनी परत आता एक मोठं शॉप केलं मागच्या साईडला. तर त्या सराफ गल्लीमध्येच हे दुकान आहे सुरभी ज्वेलर्स. तर मी नेहमी त्यांच्याकडूनच घेते, म्हणजे माझ्या अगदी लग्नाच्या आधीपासून आम्ही चांदीचे वस्तू तिथूनच घेतो. तर मी तिथेच आली होती, कारण आधीचं मला मोडायचं होतं तर ते तिथलंच होतं म्हणून. आणि खूप छान डिझाईन्स होत्या.
बोला तुम्ही.
अरे घरचा आईस्क्रीम संपलाय म्हणे घरच्या ना. पण इथे जाऊ फोन लावून कोण कोण.
नाही बस, आड बस. हे पाय चोरून चोरून कसे खा. का रे एकटा एकटा खातो का रे तू? ओय
उन्हाळा लागलाय ना.
हे ठेवायला तिच्या झोल्यात ठेवायला.
एकटा एकटा.
बंद पिंटे.
एकटाच खायचा, एकटाच मजा वेगळा असतो.
ते झोल्यात झोल्यात ठेवीन ना.
वा, सापडलं तू घरी आज.
हे झोल्यात ठेवीन म्हटलं.
मी आईस्क्रीम खातोय, तुम्ही पहा फक्त माझ्याकडे.
तुमच्याकडे ते आवडत आहे तुमच्याकडे.
याच्यात मावणार नाही ना याच्यात. तो तो असा आहे.
तिच्या क्लिप आल्या पप्पांनो, तो लांब आहे. हे तुझ्या खिशात मध्ये ठेवून दे बरं.
पिशवीत ठेवते मी.
नाही सांगेल मी त्याला पप्पा.
ते काय आहे ते ठेवलं ते पिशवीत हिरव्या.
ते एक नागलीचे ते छोटे बाबा.
हे काय ते चटणी आहे,
काय
घरी बनवली का?
कोणती हे नाही.
बर झालं, काय करणं आहे? पॅक करणं आहे का?
मला हे तर बाकी आहे.
पॅक आई, ते पॅक करून जायचं ना आता, झालं ना ते.
मी काय म्हणते पप्पांना की त्याला मोठा कोका चांगला आहे.
मग राहू दे बरं, पॅक नका
अजून
मग त्याला
करू.
कुठे काही नेणं आहे का?
कधी अरे मग ये ती कडबी कडबी बशी जाईन ना, मोठा कोका कधी भेटला तर.
कोणाला चांगला आहे?
अविनाशले पण मग तो आता बरं ये.
लगेच फोन येतो.
काय करताय त्याला आता हे डब्बल बांधायला म्हणजे
झालं ते पॅक.
परवा मी गोजऱ्याला गेला तर मला गोजऱ्याला घ्यायला आले ते.
धरता येईन अशी.
काय करायला जाणं होतं कुठे तर नाही रे.
जळगावला जाणं होतं का?
बोला कशाला म्हणे बेटा पैसे घ्या.
बस. अरे हो.
तो म्हणला, मी बोलला ना.
कशाला म्हणे बोल्या म्हणणारच नाही पाहिजे गाठ.
कोण म्हणे?
मी खाल्ले आता.
मी का बोलला? मी का बोलला?
ताई तसं पकड.
हॅलो, सो मी तुम्हाला भेटते खूप उशिरा, कारण दिवसभर आज मी बिझी होते. आज मार्केटमध्ये थोडं काम होतं, त्यामुळे आईसोबत गेलेले होते आणि काय घेतलं ते पण मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. आणि उद्या लगेच मी निघते आहे घरी जायला अहमदाबादला. सो उद्या पण मला वेळ मिळणार नाही आहे, कारण उद्या सगळी पॅकिंग करायची, मला उद्या बाजारात जायचं आहे. आज पण मी मार्केटला गेलेली होती, एक दोन कामं होते ती केली, भेटायचं होतं कोणाला ते पण मी करून आली. सो आजचा दिवस पण असाच गेला माझा, धावपळ धावपळ धावपळ. सो म्हटलं चला आता थोडं रिलॅक्स होते. आल्यानंतर भूक एवढी लागलेली होती मस्त. येताना आईसोबत येताना डांगर घेऊन आली होती. डांगर म्हणजे तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत नसेल, मस्कमेलन. तर ते खाल्लं, मस्त टरबूज होतं ते खाल्लं. तर आता छान वाटतंय. आता संध्याकाळ झाली तर थोडं फ्रेश होऊया म्हटलं.
आणि ॲक्च्युली असं होतं ना, काय शूट करावं ते कळत नाही. म्हणजे मी एवढी गुंतून जाते ना इथलं सगळं. आता केव्हापासून आम्ही मस्त गप्पा मारतोय, मस्ती मजाक चालली आमची, पण मला ना असं इच्छाच होत नाही काही शूट करायची. त्याच्यामुळे होतं कधी कधी असं. कारण जसं मी आधीच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला म्हटलं की मला ते हे सगळे क्षण मला एन्जॉय करायचे आहे, त्यामुळे जेव्हा माझ्या लक्षात राहतं त्यावेळेला छोट्या छोट्या ग्लिम्स मी शूट करते. सो असं आहे. आणि आज तर खूप थकल्यासारखं वाटते, कारण जे मी म्हटलं मार्केटला गेले होते आणि इकडे भयंकर ऊन आहे, भयंकर म्हणजे खूपच. सो सकाळी जेवण झालं मस्त आणि त्याच्यानंतर मार्केटला गेलो. दुपारीच गेलो होतो कारण पर्याय नाही आहे, सकाळी 10 वाजेपासून तर ऊन असतं, म्हणून मग मार्केटला गेलो, थोडीफार shopping वगैरे केली, घरी आलो, त्यातच आम्हाला 3 वाजले. आणि तेच आहे, तिकडे अहमदाबादमध्ये पण एवढंच ऊन असतं, ह्युमिडिटी खूप असते, पण घरातल्या घरात असतो ना एवढं जाणवत नाही. कारण फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांना कसं म्हणजे आता कसं आधी सोमचे क्लासेस वगैरे असायचं तर मग बाहेर जायचं असायचं, आता सध्या ते रुटीन चेंज झालेलं आहे, त्यामुळे घरातच असते मी आणि शक्यतो बाहेर मी जात नाही. उन्हाचं तर अजिबात नाही इच्छा होत आणि जायला पण नको. सो आणि मला आधीच त्रास होतो त्यामुळे, पण आजही मी गेली तर मला आता तसंच होतंय, हलकं डोकं दुखायला सुरुवात झालेली आहे. तर म्हटलं चला आता फ्रेश होऊया थोडेसे. आणि मी ना असे छोटे छोटे इयरिंग्स पण घेतलेले होते बघा, मला इतके आवडले ना हे छोटे छोटे. आता दाखवेल मी वरती कुठे ठेवले. माझा सगळा सामान ना सगळ्या घरामध्ये पसारा झाला आईच्या. आता एक एक बॅग कुठे पडली, दुसरी बॅग कुठे, परत आता तुम्ही पाहिलं की मम्मी पप्पांनी सगळे जे काही न्यायचंय मला उन्हाळ्यामध्ये तिकडे जे हे करतात, काय म्हणतात, वेपर्स वगैरे, चकली, ते सगळं करतात. तर मी आईला आधीच सांगितलं होतं की माझ्यासाठी तू ऑलरेडी रेडी करून ठेव. म्हणजे आईला म्हटलं होतं की मी आल्यानंतर करूया, पण आईचं असं होतं की तू 3-4 दिवसांसाठी येशील आणि परत त्याच्यामध्ये नको म्हणून. सो मी आधीच करून ठेवते. तर आईने सगळं आधी रेडी करून ठेवलेलं होतं आणि आता ते पप्पांनी प्रॉपर पॅक केलं. बाकीचं सगळं माझा पसार अजून इकडे पडलेला आहे. काय काय म्हणजे इतके लगेच वाढणार आहेत ना आजी आता माझे. आणि आईला मी तेच म्हणते की आता थोडासा सामान जितका नेता येईल ना मला तितकाच नेईल मी आणि बाकीचं मग राहू देईल. सो बघते आता किती काय न्यायचं ते. आणि इकडे आले की असंच असतं, तिकडून येताना 2 बॅग असतात, तिकडून जाताना 4-5 बॅग होतात. आणि आणखी माझी एक फेरी होणार आहे, ते मी सांगेल तुम्हाला की एकदा जूनमध्ये वगैरे होईल बहुतेक एक फेरी. तर पाहूया, त्यावेळेला येईल तर ते घाई गडबडीची राहील, तर त्यावेळेला इतकं सामान मला नेणं शक्य होणार नाही, म्हणून जितकं जमतं तितकं मी आता घेऊन जाते. तर असं आहे रुटीन. आणि आता मी तेच थोडंसं फ्रेश होते आणि मग बघूया संध्याकाळचं काय रुटीन आहे. आज मस्त काहीतरी खायची इच्छा होते स्पायसी. ॲक्च्युली इकडे आल्यानंतर ना पोट खराब होतं, मला फार त्रास होतो. गेले 2-3 दिवस झाले मला खूप त्रास होत होता, त्यामुळे साधं साधं जेवण चालू होतं. आणि आज तर माझ्या आईने माझी फेवरेट भाजी केलेली होती, मस्त आंबाडीची भाजी, ते पण खाल्ली. आणि आता संध्याकाळी बघूया, वहिनी काहीतरी म्हणते काहीतरी छान स्पेशल बनवूया, पण मी तिला म्हटलं की नको. वहिनीचं चाललं होतं की आपण बाहेर जाऊया डिनरला, पण म्हटलं नको, मला नाही जायचं, मी खूप थकली आहे, घरीच काहीतरी छान बनवूया. बघूया आता काय बनतंय ते. सो चला, तुम्ही आज कुठेच जाऊ नका, आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चैताली मॅडमने काय बनवलं? चैताली तू
मी तूप बनवलेलं आहे आज.
तूप, इकडे तूप तयार होतंय मस्त, आमच्या घरी नाही बनत बाई तूप. तर इथे वहिनींनी मस्त तूप बनवलेलं होतं आणि ते मी पाहत होती आणि तिला सांगत होती की माझ्या घरी तूप वगैरे काहीच मी बनवत नाही, कारण आम्ही साय वगैरे खातो, त्यामुळे शिल्लकच राहत नाही, तर तूप बनवू कुठून. आणि इथे संध्याकाळची वेळ होती, दोघी मस्त फ्रेश झालो होतो. जसं की मी सांगितलं खूप थकलेली होती मी आणि छान संध्याकाळी मस्त फ्रेश झाली. आणि इथे आल्यानंतर ना माझी स्किन खूप चेंज झालेली, म्हणजे खरं तर उन्हाळा आहे पण तरीसुद्धा स्किन खूप जास्त ड्राय होत आहे आणि खूप म्हणजे खूपच. तर तेच मी माझ्या वहिनीला सांगते, ती मला तेच म्हणत होती की ताई तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे खूप येतात आता, खूप डाग पडतात. तर मी तिला म्हणत होती की हो, माझी म्हणजे तुझ्या वयाची होती त्यावेळेला माझ्या स्किनवरती एक पिंपल्ससुद्धा नसायचा आणि आता पिंपल्स पण येतात आणि त्याचे डागसुद्धा राहतात, म्हणजे डाग, त्यानंतर डार्क सर्कल, डार्क स्पॉट, खूप जास्त म्हणजे स्किन खराब होत आहे. आणि ते होतं म्हणजे जसं तुमचं एज वाढत जातं त्यानंतर काही प्रॉब्लेम्स आपले होतात. आणि मी आज फेस पॅक लावला होता, दही वगैरे लावलं होतं, त्याच्यामुळे ना चेहरा थोडा आज सॉफ्ट वाटतोय. तर तेच मी तिला इथे सांगत होती. आणि माझ्या वहिनीचं आणि माझं दोघींचं ना खूप छान जमतं, म्हणजे दोघींचे विचार म्हणा किंवा काय, तर खूप छान जमत असतं. आणि मी आल्यानंतरसुद्धा ती सगळं काही छान करते, प्रेमाने करते. तर याबद्दल तर मी कधीतरी नंतर शेअर करेलच की तिचं आणि माझं नातं कसं आहे ते मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे संध्याकाळची वेळ होती आणि इथे माझी आई बिबड्यांची तयारी करत होते. 2 दिवसानंतर काहीतरी बिबडे मला माझ्याचसाठी बनवायचे होते नेक्स्ट डेला, तर ती अशा प्रकारे काहीतरी करत होती इथे.
आणि तुम्ही नाही आले का रे?
कारण या पानांची ना वेगळीच चव होती. हे तर शोचं आहे, इकडून आहे.
काकांना चांगलं पडतो. काका त्या विजूच्या घरून आणता एवढं एवढं मोठे मोठे.
मग ते करायला फावले पाहिजे ना.
मग मस्त डबल दोन तुकडे करायचे बेटा त्याचे.
हे ते देऊन देजो मला हे सकाळी काढून, नाही तर काकांना सांगून देईन, काका आणून देतील.
हा. हे बा, ते एवढं राहतं की नाही, तो दोन करायचे त्याचे भाग.
हां, अच्छा, मधून.
हा, दोन केले दुसरे ना, दोन केले की तू एकाला पीठ लावलं की तिच्यावर ते दुसरं परत ते लावायचं.
त्याच्यावर दुसरं हे करायचं. ओके.
तसे दोन दोन करायचे, परत पीठ लावायचं, परत असे चार पाच पाण्याचे तसे आणि मग पुढे बांधायचे.
हां, निंबूला पण काही नाही, निंबू आले यावर्षी, कोरडे आहे सगळे.
मग ते घेऊन जाईन. पान झालं छान. कढीपत्ता तर काही दिसत नाहीये. सकाळी हे दिसलं होतं छान. चिकू लागतंय, चिकू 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 चिकू. एकच लागलाय का?
दुकानाकडे.
संध्याकाळी जसं मी तुम्हाला म्हटलं की मला काहीतरी स्पायसी खायची इच्छा होते, तर मी भावाला बाहेरची shevbhaji आणायला सांगितली होती.
बाई, ते मंदिराजवळ होते काल आपण पाय.
shevbhaji इथे खूप मस्त मिळते, तर म्हटलं छान अशी स्पायसी shevbhaji घेऊन ये. आणि तेच मी आता इथे म्हणजे जेवण करत होते. तर छान अशी आमच्या खानदेशमधली स्पेशल shevbhaji. आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो बाहेर. बाहेर कुठे तर आईच्या घराजवळच ना एक महादेवाचं मंदिर झालेलं आहे. तर 2 फेऱ्या झाल्या माझ्या, पण तिथे जाणंच झालं नव्हतं. तर म्हटलं चला थोडी वॉकिंग पण होईल आणि ते बघूया, थोडं दर्शन घेऊन या. तर इथे ना 8, 8:15 झालेले होते, मंदिर अजून उघडंच होतं. तर म्हटलं की चला बघूया आपण. तर इथे मी आलेली होती आणि छान इथे आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. लहान मुलांसाठी तुम्ही बघू शकता झोके वगैरे आहे, घसरगुंडी वगैरे लावलेली आहे. आणि हे फुलं झाडं वगैरे आता काही दिवसांपूर्वीच लावलेले आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवले की खूप छान असे फुलं झाडं लावलेली आहेत. काळजीसुद्धा तशीच घेतात. इथे आमची नोशिता दिदी झोका खेळत होती, हे बघा. तर आई आणि मी चालत होती, वहिनीसुद्धा होती सोबत. तर म्हटलं की चला या महादेवाचं दर्शन तुम्हाला पण करवूया. तर फुलंच इतकी लागलेली होती ना, आणि पुढे तर गुलाबाची, मोगऱ्याची इतकी फुलं होती की ती बघून मला असं वाटत होतं सारखं सगळे फुलं तोडून घ्यावी, कारण आमच्या इकडे असे फुलं दिसणं म्हणजे तर बापरे, दिसतही नाही आणि दिसले तरी ते तोडता येत नाही. आता इथेही कोणी तोडत नाही म्हणा, पण खूप छान लावलेली आहेत. आणि इथे बघा हे आहे ते मंदिर जे मी तुम्हाला सांगत होती. मला वाटतं याला 2-1 वर्ष झाले असेल, 2-2.5 वर्ष झाले असतील हे मंदिर बांधून इथे. आणि यावेळेला इथे सगळे मंदिराच्या अवतीभोवती छान वॉकिंग करायला येतात. तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आईकडे आल्यानंतर ना रोजचं तेच झालेलं होतं, खायचं वगैरे, थोडं वॉकिंग करायला जायचं. वहिनी रोज वॉकिंगला जाते, तर तिच्यासोबत मी येत होती, जात होते, आजूबाजूला सगळं बघत होते. आणि तुम्हाला दाखवते आजूबाजूचा परिसर कसा आहे. इथे मी मंदिरामध्ये एंट्री केली. तर हे बघा महादेवाचं मंदिर खूप छान प्रसन्न वाटत होतं आणि गाभारा पण खूप छान आहे, म्हणजे मोठा आहे. तर मी आधी तुम्हाला दाखवण्यासाठी ते कॅप्चर केलं आणि नंतर मग आरामात जाऊन दर्शन घेतलं. तर खूप छान वाटत होतं. महादेवाची पिंड वगैरे खूप छान होती.
आणि प्रसन्न वाटतं. तर आईच्या घराजवळ ना आधी महादेवाचं एकही मंदिर नव्हतं, सगळ्या देवतांचे होते, महादेवाचं एकही नव्हतं. पण आता हे नवीन झालं, त्यामुळे त्यांनाही ते थोडं जवळ आहे. तर असा आजचा हा व्लॉग होता. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, माझ्या आधीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. लवकर भेटूया एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.